आता SIT मध्ये झालेल्या बदलांच्या संदर्भातला तपशील. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विशेष तपास पथक नेमण्यात आलेलं आहे आणि या विशेष तपास पथकामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. काय आहेत हे बदल पहा. किरण पाटील हे नव्या SIT मध्ये असतील. ते अपर पोलीस अधीक्षक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, छत्रपती संभाजीनगर इथं कार्यरत आहेत. अनिल गुजर हे पोलीस उपअधीक्षक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, बीड इथं कार्यरत आहेत. सुभाष मुठे पोलीस निरीक्षक आहेत, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, बीड. अक्षय कुमार ठिकणे हे पोलीस निरीक्षक आहेत, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुण्याच्या भरारी पथकाचे. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुण्याच्या भरारी पथकाचे पोलीस हवालदार असलेल्या शर्मिला साळुंखे यांचीही जबाबदारी SITत असेल. दीपाली पवार या हवालदार आहेत राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या पुण्याच्या खात्यात. या निमित्तानं आणखीही तपशील आपल्याकडे आहे, तोही आपण पाहणार आहोत. SIT मधून कोणते अधिकारी वगळण्यात आले त्यांची नावं आपण पहा. विजय जोनवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना वगळण्यात आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक असलेल्या महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक असलेल्या आनंद शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक असलेल्या तुळशीराम जगताप यांना वगळण्यात आलेलं आहे. पोलीस कर्मचारी असलेल्या मनोज वाघ यांना वगळलंय. चंद्रकांत काळकुटे यांनाही वगळण्यात आलंय. बाळासाहेब अहंकारे यांनाही SITतून वगळण्यात आलंय.